शुभ दिवस. किडनी म्हणजे मूत्रपिंड, शरीरातील महत्वाचा अवयव, जो रक्तातील विषारी पदार्थ आणि टाकाऊ घटक यांना गाळून लघवी तयार करतो. लघवी तयार करतो. असा हा एक अवयव अत्यंत महत्वाचा. इतकंच नाही तर आपल्या शरीरातील पाणी आणि आवश्यक असलेले क्षार आवश्यक असलेले क्षार यांचे तो संतुलन राखतो. मित्रांनो, किडनीची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. रक्त शुद्ध करण्यासाठी रक्त शुद्ध करण्यासाठी रक्तातील टाकाऊ पदार्थ आणि अतिरिक्त पाणी वेगळे करणे. रक्त शुद्ध करण्यासाठी रक्तातील टाकाऊ पदार्थ आणि अतिरिक्त पाणी यांना वेगळे करणे, शरीरातील पाणी आणि आवश्यक असणारे क्षार यांचे प्रमाण योग्य ठेवणे, त्यासाठी मदत करणे हे देखील किडनीचे अत्यंत महत्वाचे कार्य आहे. रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करणाऱ्या हार्मोन्सची निर्मिती करते, किडनी निर्मिती करते. कोणत्या हार्मोनची? रक्तदाब निर्माण करणाऱ्या मदत करण्यासाठी जे हार्मोन्स असतात ते हार्मोन्स किडनी तयार करते. इतकेच काय तर हाडाच्या आरोग्यासाठी व्हिटॅमिन डी सक्रिय करते. आलं का लक्षात? आणि रक्तपेशींच्या निर्मितीसाठी रक्तपेशींच्या निर्मितीसाठी एरिथ्रोपोएटिन तयार करते. हे झाले किडनीचे कार्य. पहा, रक्त शुद्ध करण्यासाठी रक्तातील टाकाऊ पदार्थ आणि अतिरिक्त पाणी यांना वेगळं करते. किती किडनीचं कार्य मोलाचं आहे.
आणि शरीरामध्ये असणारं पाणी आणि असणारे आवश्यक क्षार यांचे प्रमाण योग्य करण्यासाठी हे किडनी मदत करत असते. इतकेच काय, तर रक्तदाब नियंत्रित करायचा असल्यास ही किडनी त्याला मदत करण्यासाठी हार्मोन्सची निर्मिती करते. त्यामुळे साहजिकच आपला रक्तदाब नियंत्रित राहतो. ऐका, रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी ही किडनी काय करते? रक्तदाब नियंत्रित करणारा करण्यासाठी मदत करणाऱ्या हार्मोन्सची निर्मिती तयार करते. तेव्हा ह्याच्याही पुढे जाऊन सांगायचे झाले तर हाडाच्या आरोग्यासाठी व्हिटॅमिन डी सक्रिय करते आणि रक्तपेशींच्या निर्मितीसाठी एरिथ्रोपोएटिन तयार करते. हे साधे काम नाही. जसे शरीरातील हार्ट, हृदय, ब्रेन, मेंदू हे जसे अत्यंत आवश्यक अवयव आहेत आपल्या शरीरासाठी, महत्वाचे आहेत, तसे किडनी देखील तितकाच महत्वाचा अवयव आहे. मित्रांनो, किडनीचे कार्य इतकं मोलाचं आहे. आउटपुट ज्याला म्हणतो आपण, आउटपुट चे काम थोडक्यात किडनी करते. लघवी कुठून तयार होते, कशी तयार होते, हे किडनीमुळे शक्य आहे. जर आपल्या किडनीचे कार्य मंदावले, जर आपल्या किडनीचे कार्य मंदावले तर पहा, पायाच्या खालील गोट्यापासून खाली पायाला सूज येत असते, पायाला सूज येते, गोट्याखाली सूज हे किडनीचे लक्षण असू शकते. कुठंतरी किडनीमध्ये बिघाड झाला असं समजायचं आपण.
आले ते लक्षात? तसेच याच्याही पुढे जाऊन सांगायचे झाल्यास कधी कधी काय होतं बघा, लघवी कमी होते तर कधी जास्त होते आणि शेवटी लघवी बंद पडण्याची शक्यता असते. लघवीच तयार होत नाही किडनीमध्ये, किडनी लघवीच तयार करत नाही, कमकुवत झालेलं असते, किडनीचं फंक्शन बिघडलेलं असतं, त्यामुळे लघवी बंद होणार नाही तर काय होणार? येते लक्षात? तेव्हा आपण किडनीची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. याच्या पुढे जाऊन मला सांगायचे असं वाटते, सांगू वाटते, रक्तामध्ये ब्लड युरिया, क्रिएटिन क्रिएटिनिन आणि ट्रायग्लिसराइड ट्रायग्लिसराइड यांचे प्रमाण वाढता कामा नये. के वाय के एफ टी नावाची टेस्ट असते ना, ते किडनीचे फंक्शन रिपोर्ट दाखवते, किडनी कशा प्रकारे कार्य करते. ह्याच्यातून काय निष्पन्न होतं के एफ टी टेस्ट मधून? तर आपल्या रक्तामध्ये कोलेस्ट्रॉल, मग ते एच डी असेल बी किंवा एच डी एल असेल, कोलेस्ट्रॉलचे प्रमाण किती आहे, चरबीचे प्रमाण किती आहे. तेव्हा लक्षात घ्या, आपण याची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. नंतर नंतर काय होतं बघा, थोड्या दिवसानंतर आपल्याला जसजसे किडनीचे कार्य मंदावत जाईल, जसजसे किडनीचे कार्य मंदावत जाईल तस तसे आपल्याला डॉक्टर सल्ला देतात की डायलिसिस करावे लागेल, डायलिसिस करावे लागेल. तेव्हा डायलिसिस करण्याची वेळ येऊ नये, आपली किडनी खराब होऊ नये, निकामी होऊ नये, व्यवस्थित तिचे कार्य चालले पाहिजे. आणि शेवटचा टप्पा म्हणजे शेवटी किडनी बदलणे, किडनी ट्रान्सप्लांट. तेव्हा या समस्या ना सामोऱ्या सामोरे न जाण्याचे असेल तर आपण सर्वांनी किडनीची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे.
आता मी पुढील भागात किडनीची काळजी कशी घ्यायची याविषयी एक व्हिडिओ आपल्यासमोर सादर करणार आहे, तेव्हा तो व्हिडिओ पाहायला सुद्धा विसरू नका. जर तुम्हाला तुमचे पाय सुजत असतील, लघवीच्या समस्या असतील, लघवी कमी जास्त होणे, डायलिसिसची अवस्था असेल तर तो पुढे पुढील व्हिडिओ नक्की पहा. आणि ज्यांना ज्यांना किडनीचा आजार आहे, किडनी डॅमेज झालेले आहे किंवा डॅमेज होण्याच्या मार्गावर आहे, त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर केला पाहिजे. हा व्हिडिओ शेअर केला पाहिजे. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये लिहा. कृपया व्हॉट्सअपमध्ये जाऊन लिहू नका. बरेच सुशिक्षित मंडळी आहेत की जे व्हॉट्सअपमध्ये जातात आणि लाईक करतात, कमेंट्स करतात, तेव्हा असं काही करू नका. आपल्या लक्षात आले असेलच. तेव्हा मी पुढे जाऊन सांगू शक सांगू इच्छितो. आता राहिला मेन मुद्दा कुठला, तर ह्याच्यासाठी उपाय काय, घरगुती उपाय काय? एक लिटर पाणी घ्यायचं, फिल्टर पाणी हे फिल्टर केलेलं असावं. एक लिटरच्या बाटलीमध्ये कोमट पाणी टाकायचं किंवा फिल्टर पाणी कोमट करून टाकायचं फिल्टरचं पाणी, आत ते गरम नको आहे. आणि त्यात एक चिमूटभर सोडा टाका तुम्ही, किती, एक चिमूटभर. आणि ते पाणी दिवसभर थोड्या थोड्या अंतराने का होईना, जेवण झाल्यावर, जेवणाच्या आधी, तहान लागल्यानंतर पेत चला, हेच पाणी पेत चला. फक्त सोडा टाकलेलं पाणी. कुठला सोडा? खाण्याचा सोडा, खाण्याचा सोडा टाकायचा.
एक चिमूटभर टाका, एक लिटर पाण्यामध्ये एक चिमूटभर, आणि ते पाणी दिवसभर प्यायचं. तहान लागले की प्यायचं, जेवण केले की प्यायचं. आणि मग बघा तीन दिवसांनी मी खात्री देतो एकशे एक टक्का तुमच्या पायाची सूज कमी झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा लक्षात ठेवा, पुढील भागात मी आपल्याला किडनीची काळजी कशी घ्यायची हे मी सांगणार आहे. पूर्णविराम घेतो. धन्यवाद.